भुसावळ शहरात एलसीबीची कारवाई. घरगुती गॅस अवैधरित्या रिक्षामध्ये भरण्यात येणाऱ्या सेंटरवर स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी छापा टाकून 1,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी बाजारपेठ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भुसावळ शहरातील बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घरगुती गॅस अवैधरित्या रिक्षामध्ये भरताना स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी धाड टाकून 27 गॅस हंडी, एक रिक्षा पंप व इतर साहित्य असा 1,70,000चा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी आरोपी शेख नौशाद, शेख नजीर, रवींद्र चौधरी यांना ताब्यात घेण्यात आले. त्याच्या विरोधात भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, परिवीक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी केदार बारबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शरद बागल, पोलीस हवालदार कमलाकर बागुल, गोपाल गव्हाळे, संगपाल तायडे, सचिन पोळ, भारत पाटील, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.